Nagpur जिल्ह्यात मौदा तालुक्यातील बेलडेपार येथे परमपूज्य परमात्मा एक मानव धर्माचे स्नेहमिलन व भव्य सेवक संमेलन अमृत महोत्सव महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी केलेल्या अथक परिश्रमातून दुखी कष्टी गोरगरीब लाखो लोकांना निवर्सनी समाज घडविण्याचे कार्य केले. एका भगवंताची प्राप्ती करून परमात्मा एक मानव धर्माची स्थापना केली. या स्थापनेला आज 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल बेलडेपार या गावामध्ये सर्व सेवकांच्या सहकार्याने केक कापून अमृत महोत्सव साजरा करण्यात आला.
धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून ही स्नेहमिलन समिती तेच जुळलो. 4 वर्षाआधी सुरुवात केली पालोरा आश्रम पासून. फक्त 7 ते 8 मुलं होतो. पूर्ण युवा समिती ही एकट्या गावापुरती स्थित नाही. या समितीमध्ये बहुतांश 30-40 त्यापेक्षा जास्त सेवक या समितीशी जुळलेले आहेत, युवा मुलं जुळलेले आहेत. त्यांच्या सर्व गोष्टी मानून एक निर्णय घेत असतो. तर बघा, सुखशांती भवन बेरडेपार येथे बैठक झाली. त्या अगोदरच या गावामध्ये एक भव्य दिव्य सोहळा पार पडलेला होता सेवक संमेलनाचा. तरी त्या या गावातील सेवकांनी या कार्यक्रमाला नकार दिला नाही आणि खास तर गजानन भाऊंनी या कार्यक्रमाला आम्हाला हिंमत दिली आणि कार्यक्रम जर कुठे स्थळ निश्चित नसेल तर आपण करू. पण बघा, समितीने त्यांचा निर्णय मान्य केला आणि सर्व समितीतील सदस्यांनी या बैठकीला उपस्थित, कोणी ग्रुपच्या माध्यमातून तर कोणी प्रत्यक्ष या बेरडेपार गावामध्ये येऊन या बैठकीत उपस्थित झाले आणि हा कार्यक्रम नियोजला. खरोखरच सेवक बांधवांनो, आज या कार्यक्रमामध्ये काय म्हणतात त्याला, कार्यक्रम जर डबल होत असेल तर आपण सर्वांनाच माहिती आहे की आर्थिक स्थिती कशी असते. पण आम्ही सर्व स्नेहमिलन समितीतील सदस्यांनी कुणी मागच्या वर्षी, आता आपण सर्वांना माहिती आहे खर्च वाढतच जातो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.